नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, महिलांमध्ये हिस्टेरेक्टॉमी हा जो आजार आहे, या आजारासंदर्भातली आपण आज चर्चा करणार आहोत. याविषयी माहिती देण्यासाठी आपल्याबरोबर आहेत डॉक्टर स्वाती गागरे, ज्या स्त्रीरोग प्रसूती तज्ज्ञ आहेत आणि शस्त्रक्रिया ज्या आहेत, या गर्भाशयावरच्या शस्त्रक्रिया त्या करत असतात. हा आजार म्हणजे नेमकं कसा असतो की महिलांमध्ये जे गर्भपेशी आहे, गर्भाशय असतं, त्या गर्भाशयाचे आजार आणि गर्भाशय काढणे त्या आजारामुळं, हा सर्व संदर्भातली माहिती आता आपण डॉक्टर गागरे यांच्याकडनं घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, महिलांमध्ये जो नेहमी दिसून येणारा आजार म्हणजे त्यांच्या गर्भाशयाचा आजार जो आहे, त्या संदर्भातल्या माहिती, म्हणजे गर्भाशय काढण्याची वेळ काय येते किंवा गर्भाशयाचे आजार काय असतात किंवा ते शस्त्रक्रियेद्वारे का काढावे लागतात, या संपूर्ण संदर्भातली माहिती आज आपण घेणार आहोत. आणि ही माहिती देण्यासाठी आज आपल्याबरोबर मणिपाल हॉस्पिटलमधील डॉक्टर स्वाती गागरे आपल्याबरोबर आहेत. स्वाती मॅडम, नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. सगळ्यात प्रथम सांगा की म्हणजे हा जो गर्भाशय पिशवी काढणे, काढून टाकणे आहे, पण म्हणजे याचं नेमकं आजाराचं काय कारण आहे आणि का ही शस्त्रक्रिया आवश्यकता असते?
हिस्टेरेक्टॉमी काढण्याची आवश्यकता मुख्यतः तीन कारणामुळे असते. एक, अनियमित पाळी होणं, दुसरं म्हणजे गर्भाशयामध्ये गाठी होणं किंवा गर्भाशयाला सूज येणं आणि चौथं इंडियामध्ये असलेलं खूप कॉमन कारण म्हणजे गर्भाशयाचा कॅन्सर होणं.
या कारणांमुळं आपल्याला हे ऑपरेशन्स करावे लागतात.
येस.
आणि हे कितपत कॉमन आहे, म्हणजे सर्वसाधारणपणे दिसून येतं का रिअर आहे काय, सध्या काय परिस्थिती आणि हे कोणत्या वयोगटामध्ये जास्त ही शस्त्रक्रिया करावी लागते?
हां, प्रत्येक वयोगटामध्ये तर नाही गरज पडत, पण एक 40शी नंतर जेव्हा पाळीच्या समस्या वाढल्या जातात, गर्भाशयाचा कॅन्सर आणि गर्भाशयाची साईज वाढणे, त्याची पाळीची अनियमितता, अधिक रक्तस्राव, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या 40शी नंतर जास्त जाणवल्या जातात. त्यामुळे 40शी आणि 45शी नंतर हे कॉमन आहे हिस्टेरेक्टॉमी.
मग हिस्टेरेक्टॉमीच्या काही वेगळ्या पद्धती, विविध पद्धती आहेत का, काही एक ठराविक हे असू शकतं, कारण असू शकतं?
हिस्टेरेक्टॉमीची सगळ्यात ट्रेडिशनल आणि जुनी पद्धत म्हणजे पोट ओपन करून हिस्टेरेक्टॉमी करणं, त्याला आपण ओपन किंवा ॲबडॉमिनल हिस्टेरेक्टॉमी म्हणतो. दुसरी आहे जी सध्या आपण प्रेफर करतो ती म्हणजे लॅप्रोस्कोपिक आणि तिसरी एकही टाका न घेता योनी मार्गातून गर्भपिशवी काढणे, ते म्हणजे व्हजायनल हिस्टेरेक्टॉमी. मणिपालमध्ये तर आपण रोबोटिक पण करतो.
हा आजार म्हणजे काही समजुती अशा आहेत की हे जर ऑपरेशन केलं किंवा पिशवी जर आपण काढून टाकली तर स्त्रीत्व म्हणजे महिलांमधलं जे महत्त्वाचं आहे की ते संपुष्टात येतं का, आणि त्यानंतर लैंगिक जे विषय असतात त्यामध्ये किती बदल होऊ शकतो?
एकदम महत्त्वाचा प्रश्न आहे हा. स्त्रीतत्व हे फक्त गर्भपिशवी आहे किंवा नाही आहे ह्याच्यावर अवलंबून नसतं. मेन म्हणजे ते स्त्रीतत्व आणि लैंगिक जे संबंध असतात ते अजून चांगल्या प्रकारे होऊ शकतात, कारण ज्यावेळेस त्रास असतो तेव्हा पोट दुखणं, अधिक रक्तस्राव होणं, ह्या सगळ्या गोष्टींमुळे परिणाम पडतो लैंगिक संबंधावरती आणि स्त्रीतत्वावरती. आपण हिस्टेरेक्टॉमीनंतर एक 6 आठवडे आराम करायला सांगतो किंवा संबंध ठेवण्यासाठी नाही सांगतो, पण त्याच्यानंतर कम्प्लिटली नॉर्मल ते पहिल्यासारखं जगू शकतात.
मग या ऑपरेशन्समुळे म्हणजे आपण बघतो की एखादा सर्जरी झाली तर त्यानंतर वजन वाढतो किंवा हार्मोन्समध्ये बदल घडतात किंवा मनस्थिती खराब होते. हे खरं आहे का की या ऑपरेशनमुळे असं होतं?
असं नाही आहे. हे पण खूप मोठा गैरसमज आहे महिलांमध्ये आणि त्याच्यामुळे ते खूप जास्त वेळ त्रास सहन करतात. पण डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार योग्य आहार, सर्जरीनंतर करणारे व्यायाम आणि पटकन कामावरती रुजू किंवा दैनंदिन जे रेग्युलर ते काम करू शकतात, एक 4 to 6 weeks नंतर ते आरामात आपलं सगळं काम करून, जास्त आराम न करता व्यायाम करून आणि नियमित आहार घेणं, ह्याने हा प्रश्न सॉल्व्ह होऊ शकतो.
मग गर्भाशय काढणं, ती जी पिशवी आहे ही काढणं हा एकमेव उपाय आहे का किंवा त्याला अजून काय अल्टरनेट उपचार पद्धती सुद्धा आहे?
अल्टरनेट उपचार पद्धतीसुद्धा आहेत, पण त्या पद्धती आपण पहिल्या त्याच ट्राय करतो आणि मग गर्भाशय काढण्याचा निर्णय घेतो. त्याच्यामध्ये जसं मिरेना नावाचं IUCD असतं, जे आपण युट्रसच्या मध्ये टाकतो आणि त्याच्यामुळे अनियमित पाळी जे आहेत किंवा अधिक रक्तस्राव होणं ह्या समस्याचा सोल्युशन होऊ शकतं. दुसरं आहे की आपण काही हार्मोनल पिल्स पण देऊ शकतो, पण ते ठराविक वयापर्यंत आणि ठराविक वेळेपर्यंतच दिले जातात. ह्या सगळ्या पद्धती वापरून झाल्यानंतरच आपण हिस्टेरेक्टॉमीचा निर्णय घेतो.
मग हा पायरी चढावीच लागू नये किंवा या आजारापर्यंत पोहोचूच नये यासाठी काही काळजी महिलांनी घेणं गरजेचं आहे का? विशेषतः 40-45 नंतर जसा हा कॉमन आजार आहे तर काही काळजी घेतली पाहिजे की हा होऊ नये यासाठी काही आहे का तुमच्याकडे सोल्युशन, काही सांगू शकाल का?
येस. जसं सर्वायकल कॅन्सर आहे, त्याची स्क्रीनिंग टेस्ट असते पॅप्समियर नावाची, किंवा त्याचं लसीकरण असतं HPV vaccine म्हणून, ते आपण आपल्या गायनाकोलॉजिस्टकडून त्याची माहिती घेऊन ते योग्य वयामध्ये केलं पाहिजे. दुसरं जे फायब्रॉइड आणि ॲडेनोमायोसिस किंवा पाळीची अनियमितता हे आहेत, हे कारणं असतातच, हे आपण अव्हॉइड नाही करू शकत, त्याची फक्त तीव्रता कमी करू शकतो.
नाही, मग सुरुवातीपासून काय काळजी घ्यावी पाहिजे? ही झाली तुमच्या औषधी सर्व याच्यामध्ये, पण घरगुती असताना आम्ही काय काळजी घ्यायला पाहिजे महिलांनी, की त्याच्यामुळं हा आजार आम्हाला महिलांना टाळता येऊ शकतो?
गर्भाशयाचे आजार बहुतेकदा हार्मोन्स डिपेंडंट असतात. त्याच्यासाठी आपली रोजची जीवनशैली, व्यायाम, बॅलन्स डाईट, ज्याच्यामध्ये आहारामध्ये प्रथिने, फायबर आणि जे काही न्यूट्रिशन लागतं ते आपण बरोबर घेतलं पाहिजे. स्वतःकडे लक्ष दिलं पाहिजे, व्यायामाला वेळ काढला पाहिजे.
मित्रांनो, या होत्या डॉक्टर स्वाती गागरे, ज्या मणिपाल हॉस्पिटलमध्ये गायनेकोलॉजिस्ट आणि प्रसूती विभागाच्या तज्ज्ञ आहेत. त्यांनी आज जी आपल्याला माहिती दिलेली आहे त्याचा उपयोग नक्कीच आपण करून घेऊ आणि जर अशा काही समस्या असतील तर नक्की तुम्ही स्वाती मॅडमला येऊन भेटू शकता. मॅडम, तुम्ही ही जी माहिती आम्हाला दिली त्याबद्दल आम्ही तुमचे आभारी आहोत. धन्यवाद.
धन्यवाद.